नर्मदे हर. आज आमचा परिक्रमेचा 46वा दिवस आहे. आम्ही बाई जगवाडा इथून पहाटे 6 वाजता निघलेलो होतो. इमली घाट मंदिर, मिर्झापूर, देवास तालुका, देवास जिल्हा, इथे आम्ही भोजन प्रसादासाठी थांबलेलो. हा मंदिर 17, 18, 19, 20 किलोमीटर आम्ही आलो. न पलीकडे मयाचं मंदिर आहे. हे मैया आहे, नर्मदा मैया. हे बघा, हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे. मंदिरात जाऊ. नर्मदा मंदिर, मिर्झापूर, देवास जिल्हा. नर्मदे हर. पलीकडंच नर्मदा माई आहे. आज 20 ते 25 दिवसातून दर्शन झालं आहे मायाचं. या. बरोबर.
अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मैयाचं असं असं असं.
हे पलीकडं मैया आहे, नर्मदा मैया. किनाऱ्यालाच इमली घाट, म्हणजे मिर्झापूर तालुका, या मिर्झापूर जिल्हा. हे बघा, 20-25 दिवसातून आम्हाला आज दर्शन झालं. आता मैयाच्याच किनाऱ्यात जाणार आहेत आम्ही.
हा, मैया आहे समोर.
46वा दिवस लागला आम्हाला आज. हे बघा, हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे.
दर्शन करतो आता.
तुम्हाला दर्शन घडवतो. नर्मदा मैया की जय.
नर्मदे
हे हर.
नर्मदे हर.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
नर्मदे हर.
थंडी खूप आहे, थंडी वाढली इकडं. हा परिसर.
नंदी भगवान.
नंदीश्वर भगवान की जय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय. नंदीश्वर भगवान की जय. नंदी महाराज की जय. नर्मदे हर.
दे.
नमस्कार.
हां, वाजवा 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 वाजवा.
नर्मदे हर.
हां, घंटा वाजवा.
राम.
प्रसाद ले लो.
हाँ, ले.
नर्मदे हर.
अभी भोजन प्रसादी हो गई हमारी.
समोर मैया.
प्रसाद, हाँ.
नर्मदे हर.
चलो, प्रसाद दे दो.
आगे डाउठा आएगा, वहाँ रुक जाना, 12 किलोमीटर पे है.
हाँ.
नर्मदे हर.
फिर नेमावर.
नर्मदे नेमा.
नर्मदे.
नर्मदे हर.
अभी यहाँ से 12 किलोमीटर है.
हाँ, डाउठा. डाउठा के आगे फिर नेमावर भी.
अफाड दमन दमन हे पायर आहे ना, अफाड लीला मैयाची पा मैया.
हा, मायाची लीला आपण नसते तर मायाचा आखा नर्मदा खंड सुधरून गेलाय.
हा, नर्मदे हार.
असंच खूप देशात.
समोरच मैया आहे. नर्मदे हार.
नर्मदे हर, नर्मदे.
लगेच लगेच बॅग उचलली काय?
नाही.
मायाने बॅग उचलली?
नाही. नाही.
मग?
उठलं नाही. अरे, हे मैया कपडे ठेवणार आहे ना, त्यासाठी आणले मैया.
बॅग उचलली काय?
बॅग उचलली. आता हे सामान भरीते ना, कपडे वाळलेले.
जलगावची माया आहे का? ह्याही मैया जलगावचीच आहेत.
हे जळगावची मैया आहे.
ती जलगावची माय.
हे तर समजा आहेतच आमचे जोडले हिंगोलीकर बाबा.
हिंगोलीवाले आहेत.
हे तर आहेतच एक पहिल्यापासून आहे, स्टार्टिंगपासून आहे, 2 तारखेपासून.
हा, मी आईला नगरची आहे.
हा.
आईला नगर.
आहे नगर, औरंगाबाद आहे नगर.
हा. औरंगाबाद नाही ओ, अहमदनगर थापायला.
हा, हे यांच्या बाजूला गाव आहे.
आता हे झालं ना आईल्या.
हम्म.
बऱ्याच.